Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अळीवाची खीर बनवणार आहोत. तर यासाठी 2 टेबलस्पून अळीव घेतलेले आहे. याला हिंदीमध्ये हलीमसुद्धा म्हणतात. आता हे अळीव 1 तासासाठी भिजत ठेवून देऊ. थंडीच्या दिवसात आवर्जून खावी अशी ही पौष्टिक खीर आहे. अळीवामध्ये भरपूर प्रमाणात फायबर, प्रोटीन आणि कॅल्शियम आहे. तर बघू शकता इथे 1 तास झालेला आहे. अळीव छान फुललेले आहेत. बघू शकता किती सारे, म्हणजे आपण 2 टेबलस्पून टाकलेले होते त्याचे अगदी डब्बल झालेले आहेत फुलून. आता एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. दूध नॉर्मल गरम झालं की यामध्ये आपण अळीव घालून दिलेले आहे. अळीव दुधामध्ये छान सतत चम्मच फिरवत राहायचं आहे. ही खीर अगदी पटकन होते आणि खायला सुद्धा खूप छान वाटते. वाढत्या मुलांसाठी त्याचबरोबर बाळंतिणीला सुद्धा ही खीर खूप फायदेशीर ठरते. इथे 5 मिनिटपर्यंत मी हे सतत चम्मच फिरवत आहे. बघू शकता इथे दुधाला छान उकळी आलेली आहे. 5 मिनिटपर्यंत दूध छान उकळू द्यायचं आहे. आता यामध्ये खजुराचे मी काप करून घेतलेले आहे. काजू, बदाम, तुम्हाला जेवढे जे वाटेल ते तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकू शकता. तर आता इथे मी विलायची पूड टाकलेली आहे आणि मस्त परत 1-2 मिनिटपर्यंत ही होऊ देऊ. थंडीच्या दिवसात आठवड्यातून 2दा तरी ही खीर खायलाच पाहिजे. खूप फायदेशीर अशी ही खीर आहे. आता इथे मी 3 चम्मच साखर घातलेली आहे. साखर तुम्ही कमी जास्त करू शकता. आता परत 5 मिनिट ही खीर होऊ देऊ. इथे मी जायफळ किसून घेत आहे. जायफळाने सुद्धा खिरीला खूप छान टेस्ट येतो. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
छान ही खीर आपण कमी गॅसवर होऊ देऊ. साखर घातल्यावर परत 5 मिनिटपर्यंत कमी गॅसवर होऊ देऊ. तर इथे मस्त खीर तयार झालेली आहे. बघू शकता मस्त अशी घट्ट इथे आलेली आहे. थंड झाले की पुन्हा ही खीर घट्ट होते. आता ही खीर आपली तयार झालेली आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेऊ. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.